बातमीपत्राला आता सुरुवात करूयात. विशाळगड प्रकरणावरून संभाजीनगरमध्ये एमआयएमनं आंदोलन केलं. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. विभागीय आयुक्तालयासमोर या आंदोलनादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान काही काळ घोषणाबाजीही करण्यात आली. मात्र त्यानंतर जलील यांच्या आवाहनानंतर सर्व वातावरण निवळलं. जलील यांनी या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करा अशी मागणी केली. तसंच आम्ही शांत आहोत पण आमच्या संयमाची परीक्षा पाहू नका असा इशारा देखील सरकारला दिला.
आमचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही. हे मोर्चा जे आहे ते गजापूर गावामध्ये जे मुस्लिमांच्या घरांना काहीही अतिक्रमणाशी संबंध नाही होता, त्या मशिदीचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही होता, त्याला कशाला टार्गेट करण्यात आलेला आहे? अतिक्रमण काढायचे आहे, नियमाप्रमाणे काढा. तुम्ही काय तलवारी घेऊन आता हे सगळं करणार आहे का? की आमची एक लिमिट आहे. आम्ही सरकारला, प्रशासनाला एक इशारा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. हे सगळे धंदे बंद नाही झाले तर तुम्ही आम्हालाही कमजोर समजू नका. स्पष्टपणे सांगतो मी, तुम्ही आम्हालाही कमजोर कोणत्याही परिस्थितीमध्ये समजू नका. तुम्ही माझ्या घरावर हल्ला केले मी बर्दाश्त करेल, पण माझ्या मशिदीवर हल्ला केले तर मी कदापि सहन करणार नाही.
म्हणजे हे इशारा आंदोलन आहे सरकारला,
सगळ्यांना सगळ्यांना ते राजनैतिक पक्षांनाही, जे मुसलमानांचे मत घ्यायला फिरत होते ना त्यांनाही.
थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थ, एकंदरीतच जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएम कडून, काय सध्या तिथे वातावरण आहे?
हे बघा, आंदोलन त्या ठिकाणी व्यवस्थित झालं, धरणे आंदोलन झालं, त्यानंतर मात्र प्रॉब्लेम झालेला आहे. जो मॉब परत येत होता त्या मॉबने काय पुढच्या चौकामध्ये येऊन गडबड केली. तर आता पोलीसवाले जे आहेत जे गडबड करणाऱ्या तरुणांना जे आहेत आता घराघरामध्ये शोधतायत. मी या ठिकाणी एका गल्लीमध्ये आहे आणि आपण बघतोय पोलीसचे अधिकारी प्रत्येक तरुणाला या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करतात, घरामध्ये जाऊ जाऊ बघतायत, कारण चौकामध्ये येऊन पुढं एका मॉबने घोषणाबाजी केली आणि मॉबला चिथावण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्यामुळे पोलीस बघतो आपण या गल्लीमध्ये पूर्ण सर्च ऑपरेशन करताय की काय टोळके या ठिकाणी आल्याने कुणाच्या तरी घरामध्ये जाऊन वेगवेगळ्या घरामध्ये जाऊन लपले, त्यामुळे पोलीस या ठिकाणी त्यांचा शोध घेत आहे. एकंदरीत धरणे पूर्ण आंदोलन शांत झालेलं आहे. मात्र धरणे आंदोलन झाल्यानंतर जे काही मॉब निघाला त्या मॉबमधील एक आक्रमक मॉ तरुणांनी जे घोषणाबाजी केली, पुढच्या चौकामध्ये येऊन प्रॉब्लेम केले. त्यामुळे पोलीस आपण बघतोय की आता प्रत्येक तरुणाला या ठिकाणी शोधतो आहे घराघरामध्ये जाऊन, कारण सगळा कार्यक्रम शांततेत झाला होता. मात्र आता जो काही एक जमाव होता तो जमाव थोडं गडबड करण्याच्या प्रयत्नात होता, मात्र पोलीसवाल्यांनी त्यांना पिटाळून लावलेलं आहे. तर मेन रस्त्यावरून ती मंडळी इकडं आली पळत आणि घराघरामध्ये घुसून बसलेली. मात्र पोलिसांना आता इथं दिसत कोणी नाही. मात्र पोलीस प्रत्येक गोष्टीवर आता हालचाल ठेवू नये, कारण सगळं शांततेत झालं होतं. मात्र एका मॉबच्या चुकीमुळं वातावरण खराब होऊ शकलं असतं. पोलिसांनी लगेच कोम्बिंग ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मात्र आपण बघतोय की पोलीस आता बाहेर पडतं या गल्लीतून. मुस्लिम बहुल भाग आहे हा सगळा, त्यामुळे या ठिकाणी त्यांना कुणी सापडलेलं नाही. आणि इकडच्या बाजूला आपण बघू शकतो की इकडच्या चौकातूनच हा मॉब इकडे पळत आलेला आहे आणि आता पोलीस सगळ्यांना काढताय. बघतोय आपण समोर आताही लोक जे आहेत थोडीशी रस्त्यावर जमलेले आहेत, पोलीस रस्त्यावर आहेत आणि जो मॉब चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होता तो आता पळून गेलेला आहे, पोलिसांच्या हाती नाही लागलेला. पण प्रत्येक ठिकाणी पोलीस जे आहे बघते आहे, प्रत्येक गल्ली बोळामध्ये फिरून त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहे. बघतोय आपण अख्खा या वस्तीमध्ये पोलिसांनी आता पोलिसांचं एक छावणीचं स्वरूप आलेलं, कारण प्रत्येक गल्लीमध्ये चार चार पाच पाच पोलीस आहेत. त्यांना सगळ्यांना घरामध्ये जाण्याचं आव्हान सुद्धा पोलीस या ठिकाणी करतायत. जवळपास जेवढे आंदोलनकर्ते आले होते त्यातील सगळे शांतपणे आपापल्या घरी गेलेले आहेत. मात्र एक एक जो मॉब आहे तो या चौकामध्ये आला आणि हा समोरचा रस्ता दिसतो, या रस्त्यावर त्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचे मोठे अधिकारी या ठिकाणी लगेच पोहोचले, फौज फाटा पोहोचला. आता आपण बघतोय की शांततेत सुरळीत या ठिकाणी जे आहे पूर्णपणे वाहतूक वगैरे सुरू आहे. इकडच्या साईडनी तो मॉब आला, इकडच्या साईडला जो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चौक होता त्या चौकात गडबड करण्याचा प्रयत्न केला. पोलीस फोर्स आला त्यावेळेस तो मॉब इकडे पळून आला आणि या गल्लीमध्ये कुणाच्या तरी घरामध्ये किंवा घुसून बसलेला आहे. त्यामुळे पोलीस आता या ठिकाणी सर्च ऑपरेशन करतायत. कोण होते ते तरुण, पोलिसांकडे त्यांचं व्हिडिओ शूटिंग सुद्धा आहे. आता आणखी फोर्स बोलावून जे आहेत पोलीस या ठिकाणी जो गडबड करण्याचं टोळकं होतं करण्याच्या इराद्यात त्यांना पकडण्याचा प्रयत्न पोलीस या ठिकाणी करणार आहे. निश्चितपणे आंदोलन शांततेत झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. मात्र आंदोलन झाल्यानंतर imtiaz jaleel यांनी सगळ्यांना घरी जाण्याचं आवाहन केलं शांततेत. मॉब निघाला, सगळे आपापल्या घरी गेले. मात्र एक टवाळखोरांचं एक टोळकं जे होतं या चौकामध्ये आलं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आणि त्या ठिकाणी त्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना चारी बाजूने घेरलं, ते गल्लीमध्ये घुसले आणि ते आता कुठंतरी बसलेले लपून. पोलिसांनी आणखी कुमक मागवली आणि त्या टोळक्याला उचलण्याचा पूर्ण प्रयत्न पोलीस या ठिकाणी करतात.
बरं सिद्धार्थ, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. विशाळगड प्रकरणी एकीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन पुकारण्यात आलंय, तर दुसरीकडे या प्रकरणाचे राज्यभरात पडसाद उमटतायत. बीड, धुळे, अकोला आणि बुलढाणा ठिकठिकाणी मुस्लिम बांधव आक्रमक झाल्याचं दिसून आलं. बीडच्या माजलगावमध्ये मुस्लिम समुदायाच्या वतीनं उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. तिकडे धुळ्यातही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत घटनेचा निषेध करण्यात आला. दरम्यान अकोला आणि बुलढाण्यात देखील विशाळगडावर झालेल्या प्रकरणाचा तीव्र निषेध करण्यात आला. अकोला आणि बुलढाण्यात यावेळी मोठा पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला होता.
विशाळगडावरील अतिक्रमण विरोधी कारवाईला मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिलेली आहे. कारवाईला स्थगिती देताना हायकोर्टानं राज्य सरकारला खडे बोल सुनावलेत. तर भर पावसात सुरू असलेली कारवाई तात्काळ थांबवा, सप्टेंबरपर्यंत कुठलीही नवी तोड कारवाई नको असे आदेश उच्च न्यायालयानं दिलेत. भर पावसात तिथल्या बांधकामावर हातोडा चालवण्याची काय गरज होती असा सवालही न्यायालयानं विचारलेला आहे. तर तोडफोड होत असताना सरकार काय करत होतं, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कुणाची असा सवालही न्यायालयानं विचारलाय. तर कारवाईचा पोलीस अहवाल सादर करा असे आदेश कोर्टानं दिले.
विशाळगडावरची रहिवासी जे अतिक्रमण आहेत ते काढण्यासाठी आता कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत विशाळगडावरचे नागरिक आहेत, त्यांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया जाणून घ्या. खरं तर ही पावसाळ्यात कारवाई सुरू झाली होती, त्यामुळे तुम्ही भयभीत झाले होता. आता कोर्टानं तुम्हाला दिलासा दिलेला आहे.
हो, कोर्टानं आम्हाला दिलासा दिलाय, असंच आम्हाला दिलासा देऊन दे आणि आमचे राहते घर तेवढे राहून दे, कारण आमचे लहान लहान मुलं आहेत ते कुठं जाणार आहेत अशा पावसात मध्ये. इथं तुम्ही बघता पाऊस किती आहे, अशा पावसात त्यांनी घर तोडलं, ते सुद्धा घराच्या बाहेर आहेत आता सध्या. आणि कुणाच्या एकमेकीच्या घरात जाऊन ते राहायला लागले. लेकिन आता त्यांची अशी परिस्थिती आहे, त्यांच्याकडे अन्नधान्य सुद्धा जाईत नाहीये. फक्त आमची एवढी इच्छा आहे, असं राहिलंय तसं आमचे राहते घर तेवढे राहून दे, आमची हीच इच्छा आहे.
ज्या दिवशी ह्या रविवारी हा सगळा प्रकार घडला त्या दिवशी नेमकं काय घडलं त्याचं उत्तर सुद्धा आता सरकारकडे कोर्टानं मागितलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ते आमचं विशाळगडचं जे होतं बोलणं ते आजपर्यंत कुठं कुणाकडे पोहोचलेलं नव्हतं. आज आम्ही काल ते येऊन इथं बोललो म्हणून ते विशाळगडची बातमी कळाली, कारण वर सुद्धा हल्ला आमच्यावर झालाय, आमच्यावर हल्ला हा
आता या या गोष्टीची चौकशी व्हावी अशी वाटते.
हो व्हावी वरची झालेली चौकशी, कारण आम्ही सगळं सांगून सुद्धा वर एवढी हत्यारे घेऊन गेली कशी माणसं, एवढं सगळं बंदोबस्त असताना वर हत्यारे घेऊन गेली कशी, सगळ्यांचा जीव धोक्यात होता तिथं. हा हमला खाली झाला तो वर होणार होताच.
काय सांगाल, आता दिलासा दिलेला आहे कोर्टानं, काय वाटतंय हे सगळं ऐकून?
अभी कोर्ट ने तो आदेश दिया है, लेकिन आज उनके ये हाल हो गए कि घर में पका के खा भी नहीं सकते, ऐसी उनकी हालत हो गई है। अब ये इसका आगे कैसा होने का इन लोग का, क्या खाएंगे ये छोटे छोटे बच्चे बिन कपड़े के इधर उधर हो गए। अभी आज इसका जिम्मेदार कौन है, कौन इनको ये पूरा करेगा? इनका रहना ये हो गया है। वही अभी सब ये सोच समझ के उनका ये करो फैसला, और जितना हो सके उतना इनके हक में फैसला करो, बस यही हमारी ये है, और दूसरा कुछ नहीं।
काय वाटतंय हे सगळं ऐकून? आता कोर्टानं दिलासा दिलाय, खरं तर पावसाचं
आता कोर्टामुळं आमच्या घरा जरा वाचलेले आहेत आणि कायमस्वरूपी आमची घरं आम्हाला बे राहती घरं करून द्यावे असं आम्हाला विनंती आहे. अन्नधान्याला मोहताज आहे आम्ही, सगळी मदत मिळावी म्हणून हे करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटील, ज्ञानेश्वर साळुंखे, news eighteen Lokmat, Vishalgad, Kolhapur.